SanjayRaut यांनी मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांच्यावरती टीका केली आहे. मुख्यमंत्री Shinde Musk यांचा बाप आहे का असं म्हणत SanjayRaut पुन्हा बरळलेले आहेत. मुख्यमंत्री Shinde यांच्या संदर्भात SanjayRaut यांनी हे वक्तव्य केलं आहे.
ये Shinde कौन है? Shinde एलन Musk का बाप है क्या? कौन है Shinde? उनको क्या पता? पैसे की बात करो, मैंने कितना पैसा बांटा है चुनाव जीतने के लिए, उसका ऊपर मैं उनसे डिबेट करूंगा. नासिक में कितना बांटा है, मुंबई में कितना बांटा है, पैसे खोके की बात करो, टेक्निकल बात आप मत करिए.
वायव्य मुंबईचा निकाल हा आदर्श घोटाळा आहे आणि निवडणूक अधिकारी वंदना सूर्यवंशी यांचा त्यात हात आहे अशी टीका SanjayRaut यांच्याकडून करण्यात आलेली आहे. वायव्य मुंबईचा जो निकाल लागला या निकालामध्ये ईव्हीएमची गडबड झाली होती असं विरोधकांचं म्हणणं होतं.
या देशातल्या उत्तर पश्चिम मधला निकाल हा या देशातल्या संपूर्ण निकाल प्रक्रियेतल्या घोटाळ्यातला एक आदर्श घोटाळा आहे. कीर्तिकरांना विजयी घोषित केलं होतं, तरीही दोनदा फेर काउंटिंग, फेर मतमोजणी करून त्यांना त्यांच्या विरुद्ध निकाल देण्यात आला आणि त्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर वंदना सूर्यवंशी यांचा मोठा हात आहे.